भद्रकाली पोलीस स्टेशनमधील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. कालच्या दंगलीमुळे भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतील कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते इथे 24 तास वेगवेगळ्या प्रकारचे गैरधंदे सुरू आहेत. मात्र पोलीस कारवाईच्या अभावामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. विशेषतः जुगार, मटका आणि वेश्या व्यवसाय यासारख्या धंद्यांना पोलिसांचे अभय असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहेत. मुंबई पोलीस कायदा 1951 संपूर्ण महाराष्ट्रात कठोरपणे लागू असताना भद्रकाली येथे त्याचे पालन होत नाही का, असा सवाल उपस्थित झाला आहे. हिवाळी अधिवेशनात नितेश राणे यांनी हा मुद्दा मांडला होता, परंतु अद्याप पोलीस आयुक्तांनी योग्य कारवाई केली नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. पोलिसांनी समान कायदे अंमलबजावणी करणे आणि भद्रकालीसारख्या संवेदनशील भागावर अधिक लक्ष देणं आवश्यक असल्याची मागणी सर्वत्र होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई कायदा 1951 कठोर पालन केलं जातं, मात्र नाशिक पोलीस आयुक्त हद्दीमध्ये भद्रकाली येथे या कायद्यामध्ये सूट देण्यात आली आहे का? कारण इथे 24 तास सर्व प्रकारचे गैरधंदे तसेच हॉटेल्स, दुकान व पब्लिक दिवसापेक्षा रात्री अधिक असते. संपूर्ण बाबीसाठी नाशिकचे शिष्टमंडळ लवकरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन याबाबत विचारणा करणार आहेत. याचीही पोलीस आयुक्त यांनी दखल घ्यावी.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News channel.